नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा कधी हप्ता बद्दल तसेच मित्रांनो ह्या योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत की नाही, तसेच मित्रांनो कोणते शेतकरी या 2000 रुपयांच्या हप्त्यासाठी पात्र होणार आहेत याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून 6-6 हजार रुपये वार्षिक हे शेतकरी मित्रांना 2-2 हजार रुपयाच्या हप्त्यांनी हे भेटत असतात. तर मित्रांनो, या रकमे 2000 रुपयाच्या रकमेमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव जो आहे हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि पुढील आर्थिक वर्षापासून ह्या 2000 रुपयाच्या हप्त्यामध्ये वाढ केली देखील जाऊ शकते. आणि मित्रांनो, जो पुढील हप्ता जो येण्याची शक्यता जी आहे हा ह्याच कालावधीमध्ये येण्याची शक्यता आहे. जे काही आपले 4 महिने मिळून हप्ता जो भेटत आहे त्या महिन्यांचे जे हप्ते जे आहेत हा कालावधी जो आहे हाच कालावधी चालू आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारणपणे या ठिकाणी या PM किसान हप्त्याबद्दल कुठल्याही प्रकारचे अपडेट आलेले नाही. पण मित्रांनो, सर्वसाधारणपणे जवळजवळ 20 फेब्रुवारीपासून तर पुढे जो काही हप्ता आहे, पुढच्या ज्या तारखा आहेत तारखेच्या मध्ये ते 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारीच्या मध्ये जे आहे हा हप्ता जो आहे PM किसानचा हा हप्ता मिळू शकतो. तर मित्रांनो, काही शेतकरी मित्रांना PM किसान योजनेचा हप्ता येत नाही. तर मित्रांनो, त्यांनी या ठिकाणी जे काही कामं करून घ्यायचे आहेत ते म्हणजे KYC, नंतर लँड सीडिंगचा डाटा जो आहे हा असला पाहिजे. नंतर आणि पुढची जी महत्त्वाची बाब म्हणजे शेतकरी मित्राचे बँक खाते जे आहे हे आधार सीडिंग झालेले पाहिजे, म्हणजे आधार DBT झाले पाहिजे. आधारला लिंक असलेले खाते या ठिकाणी महत्त्वाचे आहे, तरच जो 2000 रुपयाचा हप्ता जो आहे हा शेतकरी मित्रांच्या खात्यावरती येणार आहे. मित्रांनो, मागे देखील मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेला होता, जर आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवलेला होता, आपल्या चॅनेलवरती टाकलेला होता. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, राहिला शेवटचा प्रश्न म्हणजे ह्या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, अटी शर्ती निकषमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत की नाही. तर मित्रांनो, या योजनेमध्ये जे काही पूर्वी अटी शर्ती आहेत त्या अटी शर्ती आता देखील या ठिकाणी सुरू ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही वेगवेगळ्या News चॅनेल किंवा इतर प्रसारक माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी काही भीतीची शंका आहे ह्या निर्माण केल्या जातात आणि ह्या शंकामुळे शेतकरी मित्रांना भरपूर असे मोठे प्रॉब्लेम होत असतात. मित्रांनो, तर या अटीशर्तीमध्ये कुठल्या प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही आणि काही या ठिकाणी घाबरण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण असे अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून कळवायला विसरू नका. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.